नमस्कार, राही परिवारमध्ये स्वागत आहे आपलं आणि आपलं राही फेसबुक चॅनलवरती आपलं बी स्वागत आहे. मी नितीन सिसाट. आपण देवळा तालुक्यातील भौर या गावामध्ये आलो आहे. तिथले आपले हे प्रगतीशील शेतकरी आहेत. ते गेले 2 वर्षापासून phursungi plus हे वाण वापरू राहिले.
उन्हाळ्यात वापरतो.
या वर्षी रेड प्लस वापरलं त्यांनी, फुरसुंगी बी वापरले. तर आज त्यांच्याशी थोडी आपण चर्चा करूया. हे आपलं रेड प्लस वाण आहे आणि आपण याच्यावरती यावर्षी नवीन टेक्नॉलॉजी आणली की ट्रेसेबल. ट्रेसेबल म्हणजे हे इथं स्कॅन केल्यानंतर शेतकरी स्वतः बघू शकतो की हे प्रोडक्शन कोणत्या क्षेत्रात झालेलं आहे, त्याची उगम क्षमता कशी होती, आपण जे म्हणतो ढोलेची क्वालिटी कशा प्रकारची होती, त्याच्यानंतर त्यांचं हार्वेस्टिंग केल्यानंतर ते बियाण्याची क्वालिटी कशी, जर्मिनेशन हार्वेस्टिंग कशी होते, ते सर्व शेतकरी इथं स्कॅन करून स्वतः माहिती मिळू शकतो. तर शेतकरीला दुकानदाराला विचारायची गरज नाही, कोणाला विचारायची गरज नाही, स्वतः स्कॅन करून पूर्ण माहिती मिळू शकतो. तर आपण त्यांचा आज प्लॉट बघूया. त्यांचं काका आपण नाव सांगा बघ.
पवार तुकाराम संतोष, मुक्काम पोस्ट भौर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
गाव. त्यांचा हा प्लॉट झाला आहे. नोव्हेंबर एंडिंगला त्यांनी लागवड केलेली होती लाल रेड प्लसची. नोव्हेंबर एंडिंग आता आपला आला आहे जानेवारी.
जानेवारी.
जानेवारीचा आपला चालू आहे आता, तरी दीड दोन महिन्याचा, सव्वा महिन्याचा प्लॉट झालेला आहे यांचा.
एक सव्वा महिने. सव्वा महिने.
तर आपण आता त्यांची पत्ती वगैरे बघू शकतो की दीडच महिन्याचा झाला आहे आणि वातावरण लागवड केल्यानंतर एवढं का आपण म्हणतो ना ढगाळ वातावरण वगैरे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा अजून स्प्रे नाही घेतलेला.
ढगावर.
काका तुम्ही स्प्रे घेतलाय का आता? पण फक्त तणनाशक वगैरे, तणनाशक मारलेलं आहे त्यांनी.
स्प्रे मारला नाही, तो मारता टाईम आहे त्याला. त्यांना मारला आहे.
तर आज पण वातावरण तुम्ही बघू शकता की पूर्ण ढगाळ वातावरण आहे, तरी पण प्लॉट एकदम काळोखी पण आहे आणि निळागार हे.
निळा आहे तो.
तर आपण थेट इथं बघू शकतो प्लॉट पूर्ण असं बघल्यावरच आपल्याला दिसू येतं की प्लॉट कशा प्रकारचा प्लॉट आहे.
1.25 एकर होते.
धन्यवाद.
नमस्कार.
1990 से संचालित जाधव टेलर्स फार्म निर्मित rahee natural seeds, भारत के प्याज बीज क्षेत्र का एक विश्वसनीय नाम।